बेडकिहाळ येथील विठ्ठल मंदिर आरगे गल्ली परिसरात वारकरी संप्रदायस्थ सुप्रसिद्ध सतारवादक संत कृपा सुवर्णकार दुकानाचे सर्वेसर्वा सुनील प्रभाकर पोतदार वय 55 यांचे रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी हृदयविकाराने दुःखद निधन झाल्याने संगीत क्षेत्रासह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक बहीण, दोन भाऊ, भावजय, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. पोतदार परिवारात तिसऱ्या पिढीपासून वारकरी संप्रदायाबरोबर संगीत क्षेत्रात मोलाचे योगदान देत आहेत. ते ज्येष्ठ संगीतकार कैलासवासी प्रभाकर पोतदार दादा यांचे ज्येष्ठ चिरंजीव होत. आपले वडील कैलासवासी प्रभाकर पोतदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील पोतदार यांच्यासह संजय पोतदार, भूषण पोतदार व समस्त पोतदार परिवार विठ्ठलाचे निस्सीम परमभक्त असून गेल्या अनेक दशकापासून हरिनाम सेवा, भजन, सतारवादन, तबलावादन यास अनेक संगीत वाद्य त्यांना अवगत आहेत. सुनील पोतदार हे बेडकिहाळ ग्रामीण परिसर सुवर्णकार व सराफ संघाचे विद्यमान अध्यक्ष म्हणून काम पाहत होते व तर त्याचबरोबर शिवबसव को-ऑपरेटिव्ह सोसायटीचे माजी अध्यक्ष व विद्यमान संचालक म्हणून ते कार्यरत होते. त्यांच्या अचानक निधनाने संगीत क्षेत्राला मोठे नुकसान झाले असून बेडकिहाळसह परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. रक्षा विसर्जन बुधवार दिनांक 14 रोजी सकाळी 8:30 वाजता गळतगा मार्गावरील हिंदू स्मशानभूमीत होणार आहे. अंत्ययात्रेस विविध संघ संस्थांचे पदाधिकारी, वारकरी, संगीतकार, महाराज, युवक मंडळाचे कार्यकर्ते, व्यापारी संघटनेचे सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बेडकिहाळ येथील व्यापारी संघटनेच्या वतीने गावातील सर्व व्यवहार दुपारपर्यंत बंद ठेवून त्यांना आदरांजली वाहिली.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.